तुम्ही जर संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा वृद्ध भूमिहीन शेतमजूर योजनेचे जर लाभार्थी असाल किंवा मग तुमच्या घरात यापैकी कुठल्याही योजनेचा जर लाभार्थी असेल आणि त्यांना मासिक आर्थिक सहाय्य या योजनेचे जर मिळत असेल तर मग हा व्हिडिओ अवश्य पहा, कारण या योजनेच्या लाभार्थ्यांना जे मासिक अर्थसहाय्य दिले जाते ते एप्रिल, मे, जून व जुलै या चार महिन्यांच्या अनुदान वाटपासंदर्भात शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, या संदर्भातील शासन निर्णय तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे, ज्याचा विषय आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस करिता अनुदानाचे वाटप. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तो आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केलेला आहे. मग मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे आठ व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी सतरा लक्ष पंचवीस हजार आठशे चाळीस इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखानुदानाद्वारे एप्रिल, मे, जून, जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये दहा कोटी शेहेचाळीस लक्ष सत्याऐंशी हजार एकशे नव्वद व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चार कोटी एकोणतीस लक्ष एकतीस हजार चारशे साठ इतका निधी बिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. मित्रांनो, सदरहून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीकरिता एक वेतन या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयाद्वारे सोबतच्या विवरण पत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. मग जे विवरणपत्र आहे ते मित्रांनो या ठिकाणी खाली दिलेलं आहे आणि या विवरणपत्रावरून लक्षात येतं की नेमकी कुठल्या विभागाला कोणत्या विभागाला किती अनुदान हे देण्यात येणार आहे. तर हे विवरणपत्र मित्रांनो तुम्ही बघू शकता. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा सविस्तर शासन निर्णय वाचू शकता.
आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.